महाराज की जय. गडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज की जय.
नगद नारायण महाराज की जय.
आम्ही सर्व नारायणगडासोबत.
गडकरी.
आम्ही सर्व.
अरे अगोदर सांगा ना आमटे काय आम्ही
म्हणायचं ते तरी सांगा ना.
सर्व
गडाचे भक्त, आम्ही गडाचे भक्त.
आम्ही सर्व, आम्ही सर्व.
बाबांनी जो निर्णय घेतलाय त्याच्या आम्ही सर्व सोबत.
या पुढे अण्णा.
महंत शिवाजी महाराज यांनी निवडलेले उत्तराधिकारी या निर्णयासोबत आम्ही सर्वजण आहोत. होय म्हणा.
होय होय. नगर नारायण महाराज.
त्या गडाविषयी मेहनत केली आहे त्यांनी, श्रद्धा आहे, त्यांचं जानकी प्राण आहे. पण काही शहरामधील राजकीय पक्षामध्ये काम करणारे एकतर जण आहे तो जो चिकन मटन खाऊन त्या विश्वस्त मंडळात होतो, त्यांनी त्याच्यापासून तर बाबाच्या जीवितास धोका आहे अशी रितसर तक्रार माननीय धर्मदाय आयुक्तांकडे दिलेली आहे, शासनाकडे दिलेली आहे. तो बाबांवर वारंवार दबाव टाकतो. याच्यानंतर बाबांवर त्याची बाबांची तिथं पोलीस डिपार्टमेंट जाऊन त्यांची साक्षी घ्यायला गेले, त्यावेळेस त्याच व्यक्तीने बाबांवर दबाव टाकला. माझं ह्या बैठकीत मत झालं की ज्यांनी ज्यांनी गडाची बदनामी करण्यासाठी आणि जे जे चुकीचे व्यक्ती त्या गडाच्या विश्वस्त मंडळात आहेत, त्यांना हाकलावं, त्यांच्यावर अनेक गुन्हे हे तपासावे आणि या गडाच्या विश्वस्त मंडळापदी माळकरी स्वच्छ चरित्राचा आणि त्या गावातील परिसरातला व्यक्ती असावा, हे या बैठकीमध्ये आज ठरलं गेलं.
जर गडाची कुणी बदनामी करायचा प्रयत्न करीत असेल तर त्याला जशा तसे नाही, त्याला नागव करून हाणल्या जाईल, हे आज या ठिकाणी आम्ही आमच्या माध्यमातून सांगत आहोत. बदनामी करू नका, आता ह्याच्यानंतर तुम्हाला आम्ही सांगणार नाहीत, नागवच करू, ह्याच्या पुढे आम्ही बोलत नाही.
यामध्ये आज बैठक घेतलेली आहे, निवेदन देखील देण्यासाठी केलेलं आहे, काय?
निवेदन याबद्दल दिलेले आहे की जे विश्वस्त बॉडी आहे, काही लोक मांस मच्छी खातात, असे काही लोक निवडले गेले, पहिले झाली गेली चूक, संपला तो विषय. या लोकांनी आपापले राजीनामे द्यावे आणि यानंतर गडाबद्दल कुणीही आक्षेपी बोलू नाही.
भक्तगण जशास तसे उत्तर देणार, त्यांना चोप दिल्याशिवाय भक्त स्वस्थ बसणार नाहीत. कारण की महाराष्ट्रातली धाकटी पंढरी म्हणून ओळखली जाणारी नगर नारायणगड आहे. हा गड हा शक्ती भक्तीचा गड, सर्वांच्या प्रेमाचा प्रेममूर्ती शिवाजी बाबा यांच्या ह्याच्यावर चालणारा गड आहे श्रद्धेवर. त्यामुळे या ठिकाणी कुणी गडाची बदनामी करू नये. कुणी विश्वासाने बाबांना पुन्हा बाबाला किंवा त्यांनी जो विश्वास अधिकारी नेमले आहेत त्यांनी हे गडाचे, त्यांना ट्रस्टी नाही, गडाचे हे नेमले त्यांनी.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, Beed.